तर नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला क्लासचा वर्ग जो आहे तो पाहायचा नाही, कारण खूप साऱ्या जणींना मला कॉल जे आहेत ते खूप सारे येत आहेत आणि ब्लाऊज पेपर पॅटर्न ऑर्डर करायची बी आहे त्यांना, पण त्यांचे जे काही प्रश्न आहेत, येतील का नाही, कॅश ऑन डिलिव्हरी आहे का, अगोदर पेमेंट केल्याच्या नंतर तुम्हाला पार्सल पोहोचन का नाही, ही जी प्रश्न आहेत बरोबर आहेत तुमचे प्रश्न, कारण तुमचा तुम्ही प पेमेंट केलेले असते, तुमचे पैसे जे आहेत ते मला ट्रान्सफर केलेले असते. कारण तुम्हाला जर अगोदर तुम्ही जर पैसे मला ट्रान्सफर केले तर आजकाल फसवणुकीचेही खूप प्रकार वाढत आहेत, त्याच्यामुळे तुम्हालाही तसा बेविश्वास वाटत आहे. पण खास त्या ताईंसाठी आजचा व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे. आणि ब्लाऊज पेपर पॅटर्नवरून तीस साईजचा एकाच कस्टमरचे ब्लाऊज दोन तीन असतील तर कशा पद्धतीने चेंजेस करायचा आहे ब्लाऊजवरून मापे घेऊन, तेही तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ जर पाहिला तर ते सर्व काही माहिती तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पहा, स्किप करू नका, कारण तुम्ही स्किप जर केला तर तुम्हाला पुढची जी माहिती आहे ती मिळत नसते, त्यासाठी तुम्ही स्किप करायचं आहे. आणि माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी आणखीन जोडल्या गेल्या असतील, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, कारण सबस्क्राईब केल्यानं काय होतं की माझे जे व्हिडिओ अप अपलोड केल्या जातील ते अगोदर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळत असतं, त्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. आणि लाईक कशामुळे करायचं आहे तर किती जणांनी माझा व्हिडिओ पाहिलेला आहे ते पाहण्यासाठी मला दिसत असतं की तुम्ही लाईक केलेलं, किती जणींनी लाईक केलेलं आहे ते मला इकडे दिसत असतं. त्याच्यामुळे तुम्ही माझा हा जो व्हिडिओ किती जणांनी पाहिलेला आहे ते मला दिसत असतं, त्यासाठी लाईक करा. तर त्यानंतर आपल्याकडे मेन आपला मुद्दा राहिलेला आहे की पॅटर्नविषयी माहिती. आपल्याकडे अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत पूर्ण ब्लाऊजची कटिंग जी आहे ती अवेलेबल आहेत, तर तुम्हाला तेही दाखवते कशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग आपल्याकडे आहे ती. तर या पद्धतीने आपल्याकडे ब्लाऊजची कटिंग जी आहे ती आहे. या पद्धतीने आपला पार्सल जे आहे ती पॅक केलं जात असतं तुमची ऑर्डर आल्याच्या नंतर. पण ऑर्डर करण्याच्या अगोदर तुम्हाला पेमेंट करायचं आहे, पेमेंट केल्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तर ज्या ज्या महिलांनी पेमेंट केलेलं आहे, स्क्रीनशॉट पाठवलेले आहेत, त्यांचे पार्सल पोहोचलेले आहेत का नाही ती सर्व तुम्हाला व्हिडिओ इथं साईटला दिसत असतील, म्हणजे स्क्रीनशॉट काढलेले असतात मी, ते तुम्हाला इथे साईटला शो केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकतात. म्हणजे पार्सल गेलेले पण पाहू शकतात आणि ट्रान्सफर केलेले म्हणजे त्यांनी पेमेंट अगोदर केलेले जे स्क्रीनशॉट आहेत मोबाईल फोनपेचे तेही तुम्ही इथं अगोदर पाहू शकतात, जेणेकरून तुम्हाला विश्वास वाटला पाहिजे की तुम्ही पेमेंट केलेले, बऱ्याच जणींनी पेमेंट केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला मी आजपर्यंत ज्या महिलांचे पेमेंट झालेले आहे, पार्सल टाकलेले आहेत, त्यांचे मी त्यांना फोटो सेंड केले नव्हते, त्यांना माहिती आहे मी ट्रान्सफर करताना फोटो सेंड केले नाही. पण बऱ्याच जणींचा हाच प्रश्न यायला आहे, म्हणून आतापासून मी काय करणार आहे की तुमचं पार्सल पॅक झालं की तुम्हाला फोटो अगोदर व्हॉट्सअपला पाठवून देईन. तुमचा ॲड्रेस वगैरे पूर्ण त्याच्यावर टाकल्याच्या नंतर तुम्हाला फोटो सेंड करा. त्याच्यानंतर तुम्हाला पोस्टात ट्रान्सफर केल्याच्या नंतर पावती जी मिळत असती त्या पावतीचाही फोटो तुम्हाला ट्रान्सफर करेन, कारण तुमचा विश्वास नाही त्याच्यामुळे मी हा ही जी प्रश्न आहेत ती तुमचे अशा पद्धतीने सॉल्व्ह करेन. कारण ज्या महिलांचे पोहोचलेले आहेत, त्यांचे घेतलेले आहेत, त्यांना माहिती की आपले पॅटर्न परफेक्ट आलेले आहेत. आणि त्यांनी तसंही तुम्हाला वाटत असेल तर त्यांनी कस्टमरचे किंवा स्वतःचे ब्लाऊज जी टीच केलेले आहेत पॅटर्नवरून तेही मी माझ्या चॅनलवर पोस्ट करून टाकलेले आहेत. तर पोस्ट कशा पद्धतीने बघायचं आहे, सबस्क्राईब आहे माझा छोटं माझ्या चॅनलवरचा लोगो दिसत असेल, माझा फोटो, आणि फोटोच्या समोर माझ्या चॅनलचं नाव आहे, त्याच्या पुढे त्या नावावर तुम्ही क्लिक करायचं. नावावर क्लिक केलं की तुम्हाला पूर्ण सारे माझे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ पोस्ट केलेले हे सर्व काही तुम्हाला तिथं मिळेल, बघायला भेटणार आहे. मग पोस्ट मी काय केलेलं आहे, शॉर्ट व्हिडिओमध्येही तुम ज्या महिलांनी पॅटर्न घेतलेले आहेत किंवा ब्लाऊज शिवलेले आहेत त्यांचे मी पोस्ट केलेले आहेत आणि शॉर्टमध्येही टाकलेले आहेत. त्यानंतर आणखीन एक तुम्हाला प्रूफ दाखवणार आहे की ज्या ज्या महिलांचे मी आजपर्यंत ट्रान्सफर केलेले आहेत, तर अशा पद्धतीने काही जी पावत्या आहेत मी सांभाळून ठेवत असते, कारण लगेच जी टाकलेले जे पावते असतात त्यांचे चेकिंगसाठी मी या पावत्या ज्या आहेत ती अशा पद्धतीने ठेवत असते. पाहू शकतात या पोस्टात टाकल्याच्या नंतर अशी पावती मिळते. मग ही पावती तुम्हाला तुमचं पार्सल टाकलं की याची पावतीचा फोटोही तुम्हाला सेंड करणार आणि तुमचं पार्सल जे आहे पॅक झालं की तेही तुम्हाला फोटो सेंड करणार, कारण तुमचा विश्वास नाही त्याच्यामुळे मी या पद्धतीने तुम्हाला सर्व काही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. राहिला प्रश्न, हे पहा, अशा तुम्हाला पावत्या मी ही दाखवून तुम्हाला इथे दोन आहेत बरं का, हे जी एक एक दिवशी जी टाकलेले असतात ते अशा पद्धतीने मी ही साईडला या हाताला ठेवणार आहे आणि या हाताला इकडे मी दुसऱ्या पावत्या ठेवलेल्या आहेत. तर पाहू शकतात अशा पद्धतीने खूप साऱ्या होत्या पण मी टाकून दिलेल्या आहेत काही, कारण ह्याची काही एवढी गरज लागत नाही, पण तुम्हाला प्रूफ दाखवण्यासाठी मी अशा पद्धतीने या पावत्या ज्या आहेत ती हे पहा, प्रत्येक पावतीमध्ये अशा एक एक दिवशी जी ट्रान्सफर केलेली असते ती पूर्ण चार चार पाच पाच अशा हे पहा अशा पद्धतीने आलेल्या आहेत. आता सिरियलमध्ये या तीन चार अशा एक एक दिवशी टाकलेले असतात. तर हे चिटकून बसलेले आहेत, हे पहा. तर काय होतं की ही जी प्रूफ आहे तुम्हाला दाखवायची का गरज पडली की बऱ्याच जणींना खरं वाटत नाही किंवा पेमेंट अगोदर केल्याच्या नंतर आपले पार पार्सल जे आहे ते येतात का नाही हे दाखवण्यासाठी मी आज खास तुमच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ जो आहे तो दाखवत आहे.
तर पाहू शकतात हे असेच चार चार पाच तीन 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 चार चार. तर हे पहा, जे जे ट्रान्सफर केलेले आहेत का मी ह्या एक दीड महिन्याचे ती जे आहेत ती ही सर्व पायत्या पावत्या जे आहेत सॉरी वर ठेवलेले आहेत, कारण चेकिंगसाठी मी ठेवत असते अशा पद्धतीने. तर आता हे याच्यातच व्हिडिओ आपला खूप मोठा होऊन जाईल, कारण तुम्हाला प्रूफ पाहिजे, त्याच्यामुळे पेमेंट अगोदर केल्याच्या नंतर आपलं पार्सल येईल का नाही त्यासाठी. आणि कसं आहे, मला हे जे कार्य आहे ना काहीतरी चांगल्या कामासाठी स्वामींनी दिलेलं आहे, त्याच्यामुळं ही ही सेवाच आहे एक. कारण आज कुणाचं मजुरी मजुरी करून घर भागत आहे किंवा ब्लाऊज शिवून जर घर भागत असेल, एखाद्याचं कल्याण होत असेल, तर हे काम मला करायला खूप आवड आहे. त्याच्यामुळे मला जी कला येते त्याच कलेतून तू या लोकांपर्यंत जाऊ शकशील हे असं हे आहे. कारण तुम्ही जर स्वामींचे भक्त असाल तर तुम्हाला माहिती आहे की आपल्या गुरुचरित्र सारामृतमध्ये वगैरे कशा पद्धतीने स्वामींनी लिहिलेलं आहे. तर तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व ज्या होत्या माझ्या वरच्या पावत्या खूप साऱ्या बघू शकता तिथं, शेवटला दाखवते तुम्हाला त्याही. आणि बाकीच्या ज्या आहेत जास्त दिवस झालेल्या ती मी टाकून दिलेल्या आहेत, सहा सहा महिने किंवा सात महिन्याच्या अगोदरच्या ती. तर याच्यात दोन आहेत हे पहा. तर अशा पद्धतीने या पोस्टाच्या पावत्या असतात. तर आजपासून मी तुम्हाला पोस्टाची लाईट गेलेली आहे बरं का, तुम्हाला थोडा अंधार दिसत असेल पण लाईट गेलेली आहे. तर अशी पावतीचा तुमचं ट्रान्सफर टाकलं की या पावतीचा फोटोही मी तुम्हाला सेंड करेन आणि ट्रॅकिंग नंबर दिलेला असतो, तुमचा न मोबाईल नंबर जो आहे त्याच्यावर तुम्हाला मेसेज येत असतात ट्रॅकिंगचे, पण बऱ्याच जणींना समजत नाहीत ते, त्याच्यामुळे तुम्हाला हा फोटो जो आहे याचा फोटोही मी तुम्हाला फोटो सेंड करेन आणि तुमचं पार्सल पॅक झालं की त्याचाही फोटो सेंड करेन, कारण तुम्हालाही पाहिजे ना तुमचं नाव आहे का, तुमचं नाव वगैरे सर्व काही त्याच्यावर लिहिलेलं असतं. तर माझंही नाव असतं, तुमचंही नाव असतं एका साईडला आणि एका साईडला माझं खाली कोपऱ्यात असतं. तर ज्यांना कुणाला ही जी सर्व प्रूफ प्रूफ दाखवलेले आहेत तुम्हाला तर पाहू शकतात, ह्या अशा पावत्या आहेत तर खूप साऱ्या. तर हे आज मी मुद्दाम तुम्हाला दाखवत आहे की बऱ्याच जणींचा प्रश्न तोच येतो. आणि दुसरा राहिला प्रश्न की कॅश ऑन डिलिव्हरी आहे का, तर तुमच्या गावचा जो पोस्टमॅन आहे त्या पोस्टमॅननी तुमचं पार्सल आणून देत असतात, त्याच्यामुळे त्यांच्यापाशी जर तुम्ही कॅश दिली तर ती पेमेंट जे आहे ते आमच्यापर्यंत येऊ शकते का नाही. त्याच्यामुळे तुम्ही पेमेंट विश्वास असेल तर तुम्ही अगोदर पेमेंट करू शकता, विश्वास नसेल तर तुम्हाला नाहीच घ्यायचा नसेल तर तुम्ही तेही घेऊ नाही शकता. कारण तुम्हाला जर इच्छा असेल ब्लाऊज परफेक्ट शिवण्याची तर ते तुम्ही घेता, नसेल तर तुम्ही राहून जाता. त्याच्यातूनही मी बऱ्याच जणींचे तुमचेही नुकसान होणे, तुमचाही विश्वास व्हावा त्यासाठी काय केलेलं आहे, तुम्ही पूर्ण पेमेंट, पूर्ण साईज जे आहेत आपले अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत, त्या साईज न घेता तुम्ही पूर्ण पेमेंट जे आहे न करता तुम्ही पाच साईज घेऊ शकता किंवा सहा साईज त्याच्यातल्या निम्मे घेऊ शकतात. त्याच्यातूनही तेही तुम्हाला अवेलेबल नसेल, त्याच्यातही विश्वास नसेल तुम्हाला, तर तुम्ही तुमची स्वतःची साईज घेऊ शकतात. एक साईज फक्त तुमची जी साईज आहे ती घेऊ शकतात. त्याची तर तुम्ही प्राईस साडेतीनशे रुपये करू शकतात, कारण तुमचे जास्तही पैसे जाणार नाहीत वेस्ट. म्हणजे तुम्हाला विश्वास नसेल तर म्हणत आहे, तुमचे पैसे वेस्ट जाणार. साडेतीनशे रुपये तुमचे, म्हणजे तुमचा तुमचं मत सांगत आहे बरं का मी, माझं मत नाही, कारण मला माहिती आहे मला या कार्यात लावलेलं आहे, तर मी शंभर टक्के तुमचे पार्सल देणार म्हणजे देणार. आजपर्यंत या हातातून कधीच कुणाचे पार्सल माझ्यापर्यंत रिटर्न आलेले नाहीत, सगळ्यांचे पार्सल केलेले आहेत. आणि प्लीज मी हात जोडून सांगते, ज्या ज्या ताईंनी हा व्हिडिओ पाहत आहेत, ज्यांनी ज्यांनी पॅटर्न घेतलेले आहेत त्यांना माहिती आहे, त्यांनी प्लीज तुम्ही सांगा कमेंट करून की तुमचे पार्सल आजपर्यंत मिळालेले आहेत का नाही. तर लेट होईल, कारण पावसाचे दिवस चालू आहेत त्याच्यामुळे लेट होईल. आठ दिवस लागतात यायला, पण आठ दिवसाच्या जास्त लागतील पावसामुळे, जिथे तिथे पाऊस चालू आहे त्याच्यामुळे, किंवा ट्रान्सफर करता वेळेस काही नेटचा वगैरे जर प्रॉब्लेम आला तर तोही तिथे प्रॉब्लेम येऊ शकतो, किंवा सुट्ट्यामध्ये आल्या तर त्याच्यामुळेही तुमचं पार्सल लेट पोहोचू शकतं. पण तुमचं पार्सल शंभर टक्के म्हणाल, एकशे एक टक्का तुमचं पार्सल तुमच्यापर्यंत मिळणार आहे. तुम्हाला बाहेर कुठेच जायची गरज नाही, तुमचं पार्सल तुमच्या घरपोच पोस्टमॅन जे आहे ते आणून देत असतात. आणि डबल आणखीन एकदा प्लीज ताई, ज्या ज्या ताईंनी पार्सल घेतलेले आहेत पॅटर्न, त्यांनी प्लीज कमेंट करून खाली सांगू शकतात, कारण खूप साऱ्या जणींचा मला कॉलवर हाच प्रश्न येत आहे त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला खास मी याच साठी बनवलेला आहे आणि तुम्हाला ब्लाऊज कशा पद्धतीने कट करायचा आहे वगैरे हे सर्व माहिती तुम्हाला पुर पुढे दिसणारच आहे. व्हिडिओ इथंच कट करू नका, पुढे तुम्ही तुमचा पूर्ण प्रश्नांची उत्तरे जी आहेत ती मिळणार आहेत. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या. तर मैत्रिणींनो, इथे पाहू शकतात आपण हा कस्टमरचे ब्लाऊज जे आहे ते मी कट करणार आहे. तर काल मी म्हणजे आज आपल्याला क्लासचा वर्ग पाहायचा नाही, आज आज जो आहे तो आपल्याला पेपर पेपर पॅटर्न विषयी तुम्हाला माहिती तुम्हाला अगोदर तर दिलीच आहे, पण आपण हा तीस साईजचा पॅटर्न कट के करणार आहोत. तर या सेटमधला मी हा तीस साईज काढलेला आहे. असा सेट जो आहे तो आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला ऑर्डर करायची असेल खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जसं की बोललेलं आहे की अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत आपल्याकडं साईजनुसार पॅटर्न आहेत. तर आता या पॅटर्नवरून ह्या कस्टमरच्या ब्लाऊजची तुम्ही उंची पाहू शकता, उंची किती छोटी आहे आणि हा पॅटर्नची उंची किती आहे. ही जी काही प्रॉब्लेम आहेत ती तुम्हाला कशा पद्धतीने बऱ्याच जणींना प्रश्न पडत आहेत की पॅटर्नवरून काय चेंजेस करायचे आहेत ती. तर इथे पाहू शकता दोन ब्लाऊज आहेत, हा हे जे आहेत ती दोन आहेत. आता मी काय करणार आहे, अशा पद्धतीने मी एकावर एक नेहमी जसं आपण ब्लाऊज कटिंग करत असतात त्याच पद्धतीने आपल्याला हे जे ब्लाऊज आहे ते एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत. पाहू शकतात अशा पद्धतीने व्यवस्थित असे अंथरून ठेवून घ्यायचे आहेत. ओके, आता ह्या पद्धतीने तुम्ही ठेवून घेतल्याच्या नंतर त्याची प्रो पुढची जी प्रोसेस आहे ती काय आहे, आता हा पॅटर्न आहे आणि हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे की हा कस्टमरचा जो ब्लाऊज आहे तो आपल्याला काय करायचा आहे, याची उंची जी आहे ती चेक करायची आहे. तर पाहू शकतात याची उंची किती आहे तयार, साडे अकरा आहे. तर आपल्याला याची उंची तेरा तयार करायची आहे. या ब्लाऊजची कस्टमरने उंची अर्धा इंच वाढवायला सांगितलेली आहे, तर तेरा करायची आहे. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. ज्या साईडने हुके लावलेले आहेत त्या साईडपासून आपल्याला मोंड्यापर्यंत व्यवस्थित असा हा पॅटर्न म्हणजे माप जे आहे ते आपल्याला चेक करून पाहायचं आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने हा साडेसात भरत आहे, म्हणजे हा तीस साईजचा ब्लाऊज आहे. आता आपण हे पाहू शकता तीस साईजचा आपण हा पॅटर्न जो आहे तो कट केलेला आहे. आता इथे आपण उंची किती करणार आहे, तेरा. आता या पॅटर्नची उंची किती आहे ती चेक करायचं आहे. तर पाहू शकतात या पॅटर्नची उंची जी आहे ती खूप सारी आहे, म्हणजे तयार ब्लाऊजची तेरा प्लस एक इंच बरोबर चौदाची उंची आहे. तर आपल्याला बारा उंची करायची आहे, तर बारामध्ये आपल्याला एक इंच मिळवायचा आहे. तर आपल्याला इथे एक इंच मायनस करून टाकायचं आहे. कशा पद्धतीने मायनस करायचं आहे ते सांगणार आहे तुम्हाला. म्हणजे खूप सारं तुम्ही छोटे छोटे जी गोष्टी आहेत ती लक्ष देऊन पाहायची आहेत. तर आता इथे पहा आपल्याला तेरा उंची करायची आहे, म्हणजे हा पॅटर्न आपल्याला या साईडने इतका कमी करायचा आहे, खालच्या साईडने एक इंच. पण आपल्याला आहे असा ठेवून घ्यायचा आहे आणि आहे असा ठेवून घेतल्याच्या नंतर तुम्हाला अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. खालच्या साईडने आधी कमरेच्या साईडने आखून घ्यायचं आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने आपण आखून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, या साईडपासून आपल्याला उंची जी आहे टेपच्या साहाय्याने तेरावर मार्किंग करायचं आहे. इथे मार्किंग केलं. आता हा पॅटर्न आपण काय करणार आहे, इथे जिथे मार्किंग केलेलं आहे तिथे आपण व्यवस्थित असा ठेवून घेणार आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपला खालच्या साईडने अंतर जे आहे ती कमी एक इंच झालेलं आहे, पॉइंटवर आलेला आहे. पाहू शकतात इथं आपली मार्किंग आलेली आहे. आता आपल्याला बाकीचं कुठंच काही करायचं नाहीये, आपल्याला आहे असा पॅटर्न ठेवून व्यवस्थित असा पूर्ण ही जी साईड आहे ती आखून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा रीतीने आपण हे पूर्ण साईड जे आहेत ते आखून घेणार आहेत.
तर हे पहा, आता आपण टेपच्या साहाय्याने पाहू शकता. तर पहा, एकदम परफेक्ट आपलं तेरा उंची आलेली आहे. असं समजलं नसेल तुम्हाला तर तुम्हाला काय करायचं आहे, आहे ही जी पद्धत आहे, आहे हा पॅटर्न तुम्ही आखून घ्यायचा आहे. आखून घेतल्याच्या नंतर तुम्ही इथे एक इंच जी काही तुम्हाला कमी जास्त करायचं आहे त्यावेळेस तुम्ही इथून रेष या पॅटर्नच्या साहाय्याने इथे मार्किंग करून रेष वळून घेऊ शकता. अशा पद्धतीने दोन पद्धतीही तुम्ही वापरू शकता. आता आपण याला किती इंच कमी केलेला आहे, एक इंच. तसंच आपल्याला या साईडच्या पीसलाही आपल्याला एक इंच मायनस करायचा आहे. तर पाहू शकतात इथेही आपल्याला आहे असा पॅटर्न ठेवायचा आहे आणि पूर्ण साईडने आखून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आखून घेतल्याच्या नंतर तुम्ही टेपनं काय करायचं आहे, एक इंच आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचे आहे आणि इथे आपल्याला हा साईड पीसचा भाग जो आहे तो ठेवून व्यवस्थित असा कमी उंची करून घ्यायचे आहे. तर झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कटोरी. आता इथे आपल्याला कटोरी ठेवायची आहे. तर कटोरी तुम्ही काय करायची आहे, आहे अशी अगोदर आखून घ्यायची आहे. आता इथला भाग आपण कमी केलेला आहे त्याच्यामुळे आपण ही कटोरी आहे अशी आखून घेणार आहेत. पाहू शकता, हे पहा, आहे अशी कटोरी आपण आखून घेतलेली आहे. आता इथून काय करायचं आहे, आपल्याला एक इंच वरती मार्किंग करायचं आहे आणि या साईडने एक इंच वरती मार्किंग करायचं आहे. म्हणजे आपल्याला हा भाग जो आहे तो हा भाग आपल्याला एक इंच कमी करायचा आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने तुम्ही एक इंच भाग कमी केल्याच्या नंतर तुमची कटोरी भी छोटी झालेली आहे. आपल्याला हा भाग घ्यायचा आहे का नाही, फक्त इथला कोन जो आहे तो आपल्याला व्यवस्थित असा पाहायचा आहे आणि हा भाग आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. आता हा कटोरी जी आहे ती आपली कमी झालेली आहे. आता आपल्याला बाहीची लांबी जी आहे ती चेक करायची आहे. पाहू शकता अशा पद्धतीने बाहीची लांबी चेक करायची आहे आपल्याला. तयार बाही किती आहे ती चेक करायची आहे. तर तयार बाही साडेतीन आहे. या पॅटर्नची उंची चेक करायची आहे आपल्याला. तर साडेतीन प्लस एक इंच बरोबर साडेचारची आहे. याच्यात आपल्याला कमी जास्त करायची नाही, कारण उंची मापाच्या ब्लाऊज आणि पॅटर्नची सेमच उंची आहे, त्यासाठी आपल्याला इथे कमी करायचं नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण हा ब्लाऊज जो आहे तो पूर्ण आखून घेतलेला आहे.
हे पहा, आता राहिलेला आहे आपलं क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी तुम्ही इथे घेऊ शकता. क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला कमी जास्त कुठेच करायचं नाही, म्हणजे एकाच कस्टमरची दोन ब्लाऊज तीन ब्लाऊज जर असतील तर त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने कट करून घेऊ शकता. तर पाहू शकतात अगदी पाच दहा मिनिटात तुमचा ब्लाऊज आखून झालेला आहे. इकडे एक्स्ट्रा कपडा जो आहे तो खूप सारा आहे. तर आता हे पूर्ण आपण कट करूया. तर हे पाहू शकतात अशा पद्धतीने आपली बाहीची कटिंगही झालेली आहे. तर हे जे आहेत ती अस्तर कट केलेले आहेत. मी तुम्ही ब्लाऊज पीसही करू शकता, फक्त आपण अस्तरसाठी एक इंच घेतलेला आहे आणि साध्या ब्लाऊज पीससाठी तुम्हाला दीड इंच घ्यायचा आहे. आता हे आपण साईडला ठेवून देणार आहे आणि इथे आपल्याला पाठीमागलचा गळा जो आहे तो डिझाईनचे गळे करायचे आहे, त्याच्यामुळे मी हा कट केलेला नाही, तुम्ही मी ह्या टीच करताना कट करणार आहे. आता दुसरा एक प्रॉब्लेम म्हणजे बऱ्याच जणींना कन्फ्यूज होत आहे की आपण उंची कशा पद्धतीने कमी जास्त करायची ते तर तुम्हाला सांगितलेलंच आहे, कमी कशा पद्धतीने करायची आहे. तर त्यानंतर आपल्याला वाढवायची कशी त्याच्यावरही खूप सारे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. आता आपल्याला पुढच्या गळ्याची उंची ब्लाऊजवरून कशा पद्धतीने चेक करायची आहे तेही तुम्हाला दाखवणार आहे, कारण कटोरी मी कट करायची ठेवलेली आहे. तर आता इथे पाहू शकता तयार ज्या साईडने आपली कटोरी जी आहे जॉईंट केलेला जो भाग आहे तो आपण व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. तर इथे किती भरलेला आहे चार. आणि आता हा आपला पुढचा जो भाग आहे तो पाहायचा आहे आपल्याला. तर परफेक्ट शिलाईसाठी कटोरी जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच आणि वरचं शोल्डर जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच, टोटल आपल्याला एक इंच परफेक्ट इथं आहे. तर ज्यावेळेस तुमचा हा जो भाग आहे ब्लाऊजवरून चेक करायचा आहे तुम्हाला, इथे तुमचा हा भाग जो आहे तो साडेतीन असेल, कमी गळा करायचा असेल त्यावेळेस साडेतीन असेल तर त्यावेळेस तुमचा हा इथला भाग किती यायला पाहिजे साडेचार. मग इथे साडेचार वर तुम्ही मार्क करायचा आहे आणि साडेचार वर मार्क केल्याच्या नंतर साईड पीस आहे पाहू शकतात हा जो आहे तो साईड पीस आहे. तर इथे तुम्ही साडेचार वर मार्क केलं, इथून तुम्ही काय करायचं आहे इथून इथपर्यंत इथे असा पद्धतीने हा राऊंड द्यायचा आणि हा कपडा कट करून टाकायचा आहे, कारण आपला हा गळा गळा जो आहे तो कमी होतो. त्यानंतर आता इथे काय केलेलं आहे आपण इतका अर्धा इंच आपण कट करून टाकलेला आहे. तसंच कटोरीवर तुम्हाला काय करायचं आहे, आता ही कटोरी आहे कट केलेली नाहीये मी कारण तुम्हाला दाखवण्यासाठी, तर ही कटोरी आहे. तर आपल्याला इकडच्या साईडला कट केलेला आहे तर आपल्याला इथं काय करायचं आहे वाढवून घ्यायचं आहे. इथे किती घ्यायचं आहे आपल्याला अर्धा इंच.
हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा भाग जो आहे तो वाढवून घ्यायचा आहे. हे पहा, म्हणजे हा भाग पहिला तुम्ही हा भाग समोर घेतलेला आहे, अर्धा इंच इकडे घेतलेला आहे. तर आता इथे तुम्हाला डीपमध्ये गळा नसेल पाहिजे तुम्हाला, तर इथे काय करायचं तुम्हाला आहे हा गळा तुम्ही अर्धा इंच जी कटोरी आपण आखून घेतलेली आहे तिथून पुढं अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे आणि असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला डीप गळा नाही पाहिजे त्यावेळेस अर्धा इंच आपण इथे कट केलेला आहे तर अर्धा इंच आपल्याला इकडे वाढवून घ्यायचा आहे, कारण कटोरी आपली ही जी आहे ती साईड पूर्ण याला जॉईंट झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपण हा कटोरीमध्ये कमी कशा पद्धतीने करायचा आहे आणि पुढचा गळा जो आहे तो तोही कशा पद्धतीने कमी करायचा आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हा जो प्रश्न आहे तुमचा सॉल्व्ह झाला असेल अशी मी अपेक्षा करते मैत्रिणींनो. आणि जास्त वाढवायचा कसा तो आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा दोन दिवसानंतर मी तो व्हिडिओही अपलोड करणार आहे, कारण स्टेप बाय स्टेप जर तुम्हाला माहिती दिली तर व्यवस्थित अशी माहिती समजत असते त्यासाठी. आणि व्हिडिओ आता मी ही कट करून घेणार आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या पद्धतीने आपण हा कट करून घेतलेला आहे. पहिला जो आहे आपला गळा म्हणजे कटोरीचा भाग तोच आपण कट करून घेतलेला आहे. तर आता इथे ठेवून पाहूत आपण कटोरी. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण एक कटोरी जी आहे ती ठेवून घेतलेली आहे. तर इथं आपली एक्स्ट्रा अर्धा इंच राहिलेली आहे, कारण प्रत्येक कटोरीमध्ये तुमचा हा जो भाग आहे तो अर्धा इंच एक्स्ट्रा राहिलाच पाहिजे. कमी जर झाला तर तुम्हाला वाढवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने खूप सविस्तर अशी माहिती दिलेली आहे तुम्हाला. तर चला मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.